बोला भारत माता की भारत जय!
जय! भारत माता की वंदे वंदे
मातरम! मातरम! बसा, बसा आता, आता बसा. आपलं कर्तव्य ना, कर्तव्य आहे का? चला चला. प्रपंच ओसरो इथं आहे आपण. ऐका, अभंग बरोबर आहे का चुकीचा आहे? बरोबर आहे. का बरोबर आहे? तो तुकोबरायांचा आहे म्हणून बरोबर आहे. जर माझा असता तर तुम्ही म्हणला असता याचा वाटोळा होत्या पहिल्यांदा, म्हणला असता का नाही? म्हणला असता. बा चला, का आपण सर्वजण प्रपंच करतोय का नाही? तुमचे लग्न झालेत का? सगळ्या बायका आहेत का तुम्हाला? आहेत का? कशासाठी केली सांगता का? एकमेकाच्या तोंडाकडे बघू नका, आपापली विचार. कशासाठी? सुख मिळावं म्हणून केली ना? सुख मिळावं म्हणून केली ना? मी हां दिले का सुख एखाद्याला? बायकोनी सुख दिलेला प्राणी आहे का आपल्या इथं? बरं, मरून द्या. ऐका, ज्याला ज्याला संसारामध्ये 100% 99% म्हणत नाही, ज्याला खरं 100% चांगली बायको मिळाली ना त्याने हातवर करा, त्याचा सत्कार करू आपण. एक कसा वर करू नका, मी विचारणार आहे परत, विचार करून हातवर करा. तिघांना का? तिघांना नक्की नक्की तुम्हाला आदिशक्ती सुळकाई देवीची शपथ आहे, तिघांना सुद्धा 100% चांगली बायको मिळाली म्हणावं, पण मी तिला अजून तुझ्या आईला म्हणून सुद्धा शिवी दिली नाही. सुळकाई देवीची शपथ आहे तुम्हाला. ती पिऊ नाहीत का? पिऊ नाहीत का? त्यांचा नाही दोष, त्यांना वाटलं असेल बाळासाहेब याच्यात कदाचित ती सुद्धा असंच येते, त्यामुळे ती तसं झाल्यात. आपल्याला 100% चांगली मिळून आपण पिऊन येत असेल, ह्याच्यापेक्षा वाईट काय? 100% माझ्यात चांगली मिळाली तरी तिला त्रास द्यायचं काम चालू आहे. तिघांनाच मिळाली होती, त्यांनी बिचारीने हातवरी केला, आईची शपथ घातली की मरून द्या, ह्यांचं मरून द्या. आता तुम्हाला विचारतो, जिला जिला 100% चांगला नवरा मिळाला आहे तिने हातवर करा, तिचा सत्कार करा.
एक एकीला मिळाला अख्ख्या ह्याच्यात रेवणामध्ये, बाकी कोणालाच नाही. अहो खोटं तरी हात वर करा की गडी माना उचलून बघतात का माझीने केलाय का हातवर, गडी टाचवालं पाक. पण काळजी करू नका, एकीने केलेला नाही वर. आता ऐका, जी जी बायको आपल्या स्वतःच्या नवऱ्या, बघा अवस्था आपली, तुमची लायकी दाखवतोय, थोडक्यात लायकी दाखवतोय तुमची. जी जी बायको आजपर्यंत आपल्या स्वतःच्या नवऱ्याला त्याच्या पाठीमागे इकरी शब्दात त्याला बोलली नाही, तिने हातवर करा, ह्यो बाबा असाच आहे, ह्यो बाबा तसाच आहे, ह्यो आईचंच ऐकतो, बहिणीचंच ऐकतो. आणि मी सांगाय गेली कानाची भोकं बांधतात ह्या त्याच्यात, खोटं बोलला तर सुळकाई देवीची शपथ आहे, खलास होताला अटॅक येऊन येतो. मग सुळकाई देवीन तुम्ही बघून घ्या काय करायचं. हातच खाली घेत केलाय बाबा. अजून आज तुमचं हित आहेत का? तुमचं हित आहेत का? नाही तोय. असं झालं काय? ते मला बघायचं होतं, त्यांची अवस्था नाही तर तुम्ही अशी केलेली असं उठ म्हणलं की उठ, बस म्हणलं की बस, तुम्ही म्हणताला 100% चांगला आहे. ऐका ऐका, या प्रपंचात आपण अडकण पडलोय, बरोबर आहे. हा प्रपंचाला आपल्याला भगवंताजवळ जाऊन देत नाही, गुंतून पडलो. बरं, हा प्रपंच वसरावा म्हणलंय, पण दुसऱ्या ठिकाणी तुकोबाराय म्हणल्यात प्रपंच चांगला करा, पैसे भरपूर कमवा, नेटका करा, जोडनिया धन
उत्तम व्यवहारे जोडोनी धन उत्तम व्यवहारे,
जोडनिया धन उत्तम व्यवहार, जोडनिया धन उत्तम व्यवहारे,
जोडोनी धन उत्तम व्यवहारे, जोडोनी धन उत्तम व्यवहारे.
जोडनिया धन उत्तम व्यवहारे, जोडनिया धन उत्तम व्यवहारे.
उदास विचारे वेच करी, उगाच विचारे वेच करी, उत्तमाची गते तो एक पावेला, उत्तमाची गते तो एक पावेला, उदास विचारे
बीबीला ताण बसला पाहिजे, बीबी लावायची.
उदास विचार,
उदास विचार वेट करे वेट करे.
आवाज आम्हाला रिटर्न आला पाहिजे, ती वळतंय आवाज. तुम्ही वर यायचे, चेक करायचं असलं तर काही चुकतंय ध्यानात येईल तुमच्या. ऐका, एका बाजूला सांगितलंय चांगला संसार करा, एका बाजूला सांगता तिकडं प्रपंच वसरावा. म्हणजे घ्यायचंय काय नक्की, घ्यायचंय काय? ऐका, प्रपंच शब्दाची व्याख्याच आपण चुकीची केली मुळे. म्हणजे प्रपंच म्हणजे काय? आपल्याला टीव्ही, फ्रीज, घर, कूलर, गाडी, बंगला, पोरगा, पोरगी, नातू, पंतू, बायको, ह्याला आपण प्रपंच म्हणतो ना, ह्याला आपण प्रपंच म्हणतो. तो प्रपंच नाही, त्याला प्रपंच म्हणायचंच नाही. प्रपंच ह्याला म्हटलंय, हा प्रपंच आहे. ही पंचमहाभूतांचा सांगाडा आणलाय आणि ही मड आहे, मड, ह्या मड्यात आपण अडकून पडलो, ह्याच्यावर प्रेम करायला लागलो, ह्याच्यावर प्रेम करतो ना आपण. मग हे दुःख देतं का? दुःख देतं का हे? अहो देतं का हे दुःख? कसं देतं आहे का? कसं? आपल्याला सगळ्याला असं वाटतंय का मी निरोगी असावा, रोग व्हावा असं वाटतंय का? आपण दारिद्र्यात असावं का नसावं? आपण दारिद्र्यात असावं का नसावं? नसावं, बरोबर आहे. आपलं नाव दारिद्र्यरेषेत असावं का नसावं? नसावं. दारिद्र्यरेषेत नाव नसावं, 100% त्यांचं नसणार. ऐका, ह्याच्यात अडकून पडलो आपण आणि ह्याच्यावर प्रेम केल्यामुळं भगवंतावर आपलं प्रेमच व्हाय नाही. ह्याच्यात अडकून, हे मड मड काही दिवसासाठी वापराय दिलंय आपल्याला, ह्याच्यात अडकून पडलो. हा पंचमहाभूतांचा गोंधळ तयार झालाय. गोंधळ,
पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ,
पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ,
पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ.
पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ.
केला एकी ठाई मेळ,
केला एकी ठाई मेळ,
केला एकी ठाई मेळ.
केला एकी ठाई मेळ.
पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ.
पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ, गोंधळ, पंचभूताचा गोंधळ.
भूताचा गोंधळ.
ऐका, आपण ह्याच्यात अडकून पडलो ह्याच्यामध्ये, त्यामुळं जवळ असलेला भगवंत आपल्याला दिसत नाही, जवळ असलेला, त्यामुळं प्रपंच ओसरू. आपल्या प्रपंचात आपण फरक काय करून घेतलाय? आपण ह्या बाकीचं मी आत्ता सांगितलं, घर, TV, fridge, फटफटी, मोटर, त्या फोर व्हीलर, ह्याला आपण प्रपंच म्हणतो. तेव नाही तेव, आणि तेव कायम दुःख देतो तुम्हाला, माझ्यासहित सर्वांना दुःख देतो. पण त्याच्यातनं सुद्धा ऐका, त्याच्यातनं आपण सर्वजण दुःखी आहोत संसारात आत्ता, आहे का नाही? तुम्ही खरंच नवऱ्यावर प्रेम करता तुमचं खरं? ऐका, घरात वाद होतो, तुम्ही घरात दोन स्त्रिया अशा आहेत, त्या वाद करते, त्या भांडते त्या, आणि सगळ्याच्या डोक्याला ताप होतो. त्या दोन स्त्रिया कोण आहे त्या? आ सासू आणि सुना, बरोबर आहे? आता तुम्हीच मला सांगा, सासूची सुनाची भांडणं झाली तर आम्ही बाजू कुणाची घ्यायची? आईची घ्यायची का बायकोची घ्यायची? हिथं या की जवळ, हिथं या की जवळ माझ्या, लांब राव तुम्ही टपले हाणता, हिथं या की जवळ. हे गाव बोलायला तुम्ही बोलताय, तुम्ही अंधारात बसलाय, मला तुम्ही दिसना नीट. ऐका, कुणाची बाजू घ्यायची? बायकोची? ऐका, जर बायकोची बाजू घ्यावी तर आई म्हणती ह्यो पहिला माझा ऐकायचा, आता बायकोचा ऐकतो, ह्यो बैल आहे. जर बायकोचा आईचा ऐकाव तर बायको म्हणती ह्यो अजून लग्न झालंय तर आई आईच करतो, ह्यो नंदी बैल आहे. आम्ही बाजू घ्यायची कोणाची? आम्ही कोणाचीच बाजू घेत नाही, कारण आमच्यापाशी डोकं बंद झालेलं असतं, इलाजच नसतो. त्यावेळेस आमच्यापाशी एकच इलाज असतो, तापच नको. कुठनं अंधारातनं बोललं तरी कळतं लगेच, बरोबर आहे ना? ऐका, असं वाटतंय का तुमची भांडणं होणार सासूची आणि सुनाची? माझ्याकडे औषध आहे, बाहेर गावात मी ह्याचं लय पैसे घेतो, पण तुम्ही चांगल्या वाटला म्हणून तुम्हाला फुकाट सांगतो, फुकाट. तुमची शेवटपर्यंत भांडणं होणार नाहीत. सांगू का औषध? सांगू का? सांगू का? हां, सांगा म्हणताय म्हणजे 100% हानाहानी होती. आता औषध आहे का? आता दोघीपैकी पहिल्यांदा कोणाला सांगू? तिला, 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 दोघी तिला सांग. पण पहिल्यांदा आयांना मान.